जुन्या जर आधी जर पाहिलं तर फक्त खडू आणि फळा हेच म्हणजे मोहीम सुद्धा होती आपली त्या पूर्वीच्या काळामध्ये. तर आता इंटरॅक्टिव्ह पॅनल मोहीम अशी व्हावी अशी इच्छा आमच्या शिक्षकांची आहे, कारण त्याचा यूज जो आहे ब्लॅकबोर्ड विथ ICT, म्हणजे कम्प्युटरचं वेगळंच यूज करण्याची गरज नाही, सध्या काळाची गरज आहे असं मला वाटते. तर त्याचा यूज बऱ्यापैकी शिक्षक ज्या शाळांमध्ये आहे ते आम्ही यूज करतच आहोत. भविष्यामध्ये बाकी शाळांमध्ये मिळालं तर त्याचा एकदम चांगला वापर नक्कीच होईल. सर, नेक्स्ट घ्या. त्यानंतर सध्या आमचा जो विषय आहे effective use of digital tools for enhance learning. जर आपण पाहतो सद्यस्थितीमध्ये किंवा यापूर्वी बऱ्याचपैकी शाळांमध्ये आपण कॉर्नर्स पाहिलेले आहेत, तर ते कॉर्नर्स आहे मराठी कोपरा, भाषा कोपरा, गणित कोपरा. पण मी माझ्या क्लासरूममध्ये, अंकुश गावंडे, मी अमरावती जिल्ह्यामध्ये आहे, ICT corner केला आहे. आणि ते ICT कॉर्नरमध्ये जे मी सांगणार आहे काही टूल्स ते त्यामध्ये अरेंज केलेले आहे. आमच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आहे अमरावती जिल्ह्याच्या, त्यांनी शाळेला व्हिजिट दिली, जवळपास एक तास थांबल्या. त्यांनी ठरवलं होतं की, म्हणजे ठरवलं आहे की जिल्ह्यातल्या 50 शाळांमध्ये हे ICT corner करूया त्यांच्यामार्फत. आणि राज्यात जर झालं आपल्या सर्वांच्या मार्फत तर नक्कीच प्रत्येक शाळेमध्ये ICT corner मिळेल. हा सर, जस्ट एक मिनिट, त्यापुढे सांगतो मी. तोच ती स्लाईड राहू द्या. थोडा फोटो छोटा ठेवण्यात आला. तर कोपऱ्यामध्ये तुम्हाला दिसत आहे एक छोटीशी डॉल आणि विद्यार्थी टॉकिंग करताना. सर, ते आहे Alexa talking doll. आणि ते Alexa talking doll मी अतिशय छोट्या सरांनी, आदरणीय मंत्री महोदय 6 तारखेला आमच्या अमरावतीच्या दौऱ्याला आले होते, तिथे पण प्रेझेंटेशन मी केलं आहे. सरांनी नोट डाऊन बरेच पॉईंट केले होते त्यामधले. तर आपल्या सर्व अधिकाऱ्यांवर्गांपुढे पुन्हा मला सादरीकरण करण्याची एक अमरावती जिल्ह्यातून संधी मिळाली. ते अलेक्झा डॉलमध्ये अतिशय सोपं इनोव्हेशन आहे सर. अमेझॉन इको डॉट हे अमेझॉनचं प्रॉडक्ट आहे, ते आपल्याला अमेझॉनवर मिळतं. तर मी काय केलं, त्याचं एक छोटंसं इनोव्हेशन की अमेझॉन इको डॉटपासून एक अमेझॉन डॉल तयार केली, छोटीशी डॉल त्यामध्ये मिक्सिंग केली, कारण विद्यार्थ्यांना अतिशय मनोरंजक वाटेल याकरिता. विद्यार्थी काय करतात, दररोज 5 ते 10 प्रश्न गुगलवर सर्च करतात स्वतःच घरी, ते प्रश्न नोट डाऊन करतात आपल्या नोटबुकमध्ये आणि शाळेत येऊन रोज त्या अमेझॉन जे इको डॉटपासून मी अलेक्झा डॉल बनवली आहे टॉकिंग, त्या अलेक्झा सोबत टॉकिंग करतात, बोलतात. तर त्यांचा एक फायदा एवढा झाला मला की विद्यार्थ्यांचं जे इंग्लिश बोलण्याचं आत्मविश्वास खूप वाढला आणि आपणही इंग्लिश बोलू शकतो, त्यांचा कॉन्फिडन्स वाढला, त्यांची फ्लुएन्सी वाढली, म्हणजे बोलण्याला शब्द अडखळत नाही आणि त्यांच्यामध्येही आत्मविश्वास निर्माण झाला की आपण इंग्लिश बोलू शकतो. तर याचा खूप चांगला फायदा होऊ शकतो. तर मला असं वाटते ही अलेक्झा डॉल किंवा Alexa eco dot, जसं आपण गणित पेटी, इंग्रजी पेटी देतो, त्या पद्धतीनं जर अमेझॉन इको डॉट जरी आपल्या प्रत्येक शाळेमध्ये दिलं तर त्याचा फायदा नक्की होईल. सरांनी नोट डाऊन करून घेतलं होतं, याचा आणखी पुढे.
तुमचे अलेक्झा हॉल मॅडमांपर्यंत पोहोचलेली आहे.
Thank you so much sir. Sir, next घ्या. हां, त्यानंतर बघा, कोरोना काळापासून आपण एवढं ऑनलाईन व्हर्च्युअली जोडल्या गेलो, सर्व जग जवळ आलं. म्हणजे झूम काय होतं, गुगल मीट काय होती, हे पूर्वी तरी आपल्या भारतामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात माहीत नव्हतं. व्हर्च्युअल मोठ्या मोठे जे सेशन राहत होते त्यांनाच माहिती होतं. सर्वात पहिले तर आपण मायक्रोसॉफ्टचं प्रोडक्ट वापरत होतो, स्काईप. त्यानंतर आता झूम आणि गुगल मीटच्या माध्यमातून बरंच आपण देश जवळ केला. तर त्याचा एक या ICT टूलचा एकदम छान वापर मी केला किंवा यापुढे भविष्यात सर्व शाळांनी करावा की मी गुगल क्लासरूम कनेक्ट केला. जवळपास 50 देशातले शिक्षक विद्यार्थी माझ्याशी जुळलेले आहेत. तो एक प्रोजेक्टच सुरू केला होता वर्ल्ड वाईड ग्रीन प्रोजेक्ट नावाचा. ते ॲज अ म्हणजे फक्त त्याचा उद्देश होता सुरुवातीला की एन्व्हायरमेंटल अवेअरनेस करावं विद्यार्थ्यांना, शिक्षकांना. मग नंतर त्यामध्ये अटॅचमेंट केलं की त्यांना global education and culture exchange program सुरू केले. शिक्षकांना, विद्यार्थ्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला की आपण आपलं क्लासरूम त्या वर्गात, त्या शाळेचा किंवा त्या जसं स्पेसमध्ये ॲस्ट्रॉनॉट प्रमाणे जायचं आहे, त्यांना एखाद्या देशातलं किंवा एखाद्या ठिकाणचं म्युझियम पाहायचं आहे, त्यांना सोलर सिस्टीम पाहायची आहे, तर या सर्वांसाठी या अतिशय सोपं आणि जास्त काही महाग नसलेलं इन्स्ट्रुमेंट आहे किंवा टूल्स आहे VR box. या VR बॉक्सचा अतिशय चांगल्या पद्धतीने आपला इफेक्टिव्ह वापर होतो. हे सुद्धा महोदयांनी लिहून घेतलं होतं, मला दाखवलं सुद्धा. पुन्हा विनंती आहे की हे जर आपल्या शाळांमध्ये मिळालं, त्या पेटीमध्ये एक ICT पेटी करूया असं मला वाटतंय. तर ते जर मिळालं, कारण काळाची गरज आहे ती, तर ही जर मिळालं तर याचा सुद्धा बेटर फायदा होऊ शकतो या ICTचा टूल. त्यानंतर आहे, हे आहे ऑगमेंटेड रियालिटी AR. याचा एक फायदा असा आहे की जर मोठ्या वर्गांसाठी जर विचार केला तर डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे, इंटरनल ऑर्गन्स आहे, त्यानंतर सोलर सिस्टीम याचाही वापर आपण करू शकतो. अशा अनेक मोठ्या वर्गांसाठी याचा फायदा होतो. सोबतच छोट्या वर्गांसाठी जर चित्र, आता त्या AR लेस आणि AR base असे दोन त्याचे प्रकार आहे. AR base म्हणजे त्याला चित्र स्कॅन करावं लागतं. माझी अशी इच्छा आहे की आपल्या टेक्स्टबुक मधले जर चित्र या AR बेसमध्ये झाले तर आपल्या महाराष्ट्र शासनाने एखादं जर तसं ॲप बनवलं तर, कारण ते पेड आहे. एक क्विवर नावाचं ॲप आहे आणि एक 3D bear नावाचं ॲप आहे. क्विवर हे न्यूझीलंडचं आहे, 3D bear हे USAचं आहे. मी 8 वर्षापासून यूज करतो, म्हणून मला अँबॅसेडर म्हणून त्यांनी जवळपास 30 देशातलेच फक्त 30 लोक घेतले आहे, तर मला अँबॅसेडर म्हणून त्यांनी अपॉइंट केलं आहे आणि मला फ्रीमध्ये ते दिलं आहे. पण आपल्या बाकी शिक्षकांचं काय, तर त्यांच्यासाठी आपण जर असा एक आपल्या टेक्स्टबुकमधले चित्र त्याला कन्व्हर्टेड केले AR आणि एखादा ॲप जर आपण त्या माध्यमातून बनवलं, याचा एक प्रपोजल सुद्धा 2020-21 मध्ये मी पाठवलं होतं. तर ते जी का कॉपी आदरणीय.